जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील असलेल्या बिजरीगव्हाण ग्रामपंचायतीत शौचालयाचे काम न करताच ठेकेदारामार्फत परस्पर पैसे काढून घेतल्याप्रकरणी नंदुरबार जिल्ह्यातल्या अक्कलकुवा तालुक्यातील बिजरीगव्हाण येथील तत्कालीन तीन ग्रामसेवकांवर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. बिजरीगव्हाण ग्रामपंचायतीमध्ये एकशे बेचाळीस वैयक्तिक शौचालयाचे काम न करताच पैसे काढून घेण्याची तक्रार जिल्हा परिषदेकडे होती. याबाबत झालेल्या चौकशी समितीने पाहणी केली असता यातील एकोणपन्नास वैयक्तिक शौचालये ही अपूर्ण अवस्थेत आढळून आली, तर त्र्याण्णव वैयक्तिक शौचालय कामच न करता त्याचे पैसे काढून घेण्यात आले आहे. हे सर्व प्रकरण दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस दरम्यान करण्यात आले असून पीएफएमएस प्रणालीद्वारे ठेकेदाराला या शौचालय बांधकाम प्रकरणी सतरा लाख देखील अदा करण्यात आले होते. विशेष म्हणजे या सर्व शौचालयाचे जिओ टॅगिंग फोटो देखील अपलोड करण्यात आले होते. त्यामुळे थेट खोटे जिओ टॅगिंग फोटो अपलोड करण्याचा उपद्रव देखील यातील दोषींनी केल्याचे यातून निष्पन्न होत आहे. या प्रकरणी जिल्हास्तरीय चौकशी समिती देखील नेमण्यात आली होती. या समितीचा अहवाल प्रशासनास प्राप्त झाला असून या प्रकरणी तीन दोषी तत्कालीन ग्रामसेवकांवर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सावनकुमार यांनी निलंबनाची कारवाई केली आहे, तर दोषी सरपंचावर देखील कारवाई प्रस्तावित करण्यात आली आहे. या संदर्भात नंदुरबार जिल्हा परिषदेच्या ग्रामपंचायत विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी उदय कुसरकर यांनी या संदर्भातली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नमस्कार, मी उदयकुमार कुसुरकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, ग्रामपंचायत, जिल्हा परिषद नंदुरबार. अक्कलकुवा तालुक्यातील बिजरीगव्हाण येथील एकशे बेचाळीस शौचालय बांधकाम न करता पैसे हडप केल्याच्या तक्रारीच्या अनुषंगाने गटविकास अधिकारी अक्कलकुवा यांनी जो प्रस्ताव सादर केला होता चौकशी अहवाल, त्यास अनुसरून जिल्हास्तरीय चौकशी समिती गठीत करण्यात आली होती. प्रकल्प संचालक श्री विवेक गुंड साहेब यांच्या अध्यक्षतेखाली चौकशी समिती गठीत केली होती. त्या चौकशी समितीनं चौकशी करून जो अहवाल सादर केला होता माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार यांना, त्या अहवालामध्ये तत्कालीन ग्रामसेवक, सरपंच, बी आर सी व संबंधित दोषी अधिकाऱ्यांच्यावर जबाबदारी निश्चित करण्यात आली होती. त्याचाच एक भाग म्हणून माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी दिनांक दोन जानेवारी रोजी तत्कालीन बिजरीगव्हाणचे ग्रामसेवक तीन ग्रामसेवक यांना निलंबनाची कारवाई करण्यात आलेली आहे. तसेच तत्कालीन सरपंच बिजरीगव्हाण यांच्यावर एकोणचाळीस एकची कारवाई सुद्धा सद्यस्थितीत सुरू आहे, प्रस्तावित आहे. त्याची सुनावणी सुद्धा सुरू आहे जिल्हा परिषदेमध्ये. त्याचबरोबर जे कोण ह्या अहवालानुसार दोषी आहेत त्या सर्व संबंधितावर सद्यस्थितीत कारवाई सुरू आहे. कारवाई पूर्ण झाल्यानंतर पुढील माहिती देण्यात येईल.